निमगाव येथे भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी मोठ्या उत्साहात साजरा. टी के आर एच विद्यालय निमगाव येथे महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित टी के आर एच विद्यालय निमगाव येथे आज दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन विद्यालयाचे प्राचार्य श्री डी एस सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विद्यार्थ्यांची गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये एन सी सी पथक, लेझिम पथक, स्काउट गाईड व सर्व विद्यार्थी समाविष्ट होते. प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान आदी घोषणा देत जनजागृती केली. त्यानंतर वीर जवान संदीप हिरे स्मारकाचे ध्वजारोहण आर्मी जवान तुषार पवार यांच्या हस्ते झाले. निमगाव ग्रामपंचायतचे ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य श्री अरुण हिरे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी उपस्थित डॉक्टर जयश्री बागुल, उपसरपंच आकाशदादा हिरे, माजी सरपंच निंबाजी हिरे, श्री बळीराम हिरे, श्री विपुल नंदाळे, श्री प्रशांत मोरे, श्री दशरथ हिरे, योगेश हिरे, श्री अरुण पाटील, एम बी यादव, मणी एस करंडे, तलाटी डी एन देशमुख, कृषी अधिकारी C I Deshmukh, doctor G S Ahire, Sunil Hire, Shri Pappu Nandale, Shri R B Hire, Shri Anil Hire, Vikas More व सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी उपस्थित होते. टी के आर एच विद्यालयाचे ध्वजारोहण प्राचार्य डी एस सावंत एस यांच्या हस्ते झाले. जिल्हा परिषद शाळा नंबर एक चे ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य सौ रुपाली आहिरे यांच्या हस्ते झाले. कर्मवीर भाऊसाहेब हिरे महाविद्यालय कॉलेजचे ध्वजारोहण प्राचार्य श्री उज्जैन कदम यांच्या हस्ते झाले. मल्टीपर्पज सोसायटीचे ध्वजारोहण श्री साहेबराव हिरे यांच्या हस्ते झाले. जेडी हिरे नॉलेज स्कूल निमगाव ध्वजारोहण आर्मी जवान तुषार पवार यांच्या हस्ते झाले. प्राथमिक आरोग्य केंद्राचे ध्वजारोहण गणराज पाठक यांच्या हस्ते झाले. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय श्रीमान आपके हस्ते बस जय श्रीमान. राष्ट्र सलाम एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. जय हे जय हे जय हे जय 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 हे. विजयी ऊंचा रहे हमारा झंडा, ऊंचा रहे हमारा.
भारत माता की जय! राष्ट्र सल्यूट! रेड विश्राम के फोर्टी एट महाराष्ट्र बटालियन के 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 शहीद जवान सतीश भिरे डाउन.
आज सव्वीस जानेवारी शहात्तरावा गणतंत्र दिवस. आपल्या देश एकोणावीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. आपल्या या देशाचे घटना शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली त्या घटनाच्या आधारे एकोणावीसशे एकोणपन्नास सालापा सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास सालापासून आपल्या देशाचा कारोबार राज्यकारभार त्या दिवसा सव्वीस जानेवारी या दिवसापासून सुरू झाला. आज रोजी या ग्रामपंचायत ध्वजारोहण ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अरुण पांडुरंग हिरे यांनी करावा असं मी विनंती करतो.
जय! राष्ट्र सल्यूट! रेड सात.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा.
शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
काय राष्ट्र सल्यूट! रेड विश्राम! भारत माता की जय! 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 फोर्टी एट महाराष्ट्र बटालियनचे जय! जय! जय!
ध्वजारोहण रुपाली युवा शहरे, ग्रामपंचायत सदस्य निमगाव यांच्या हस्ते होईल.
मी अनुमोदन देत आहे.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य गंगा उत्कल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की.